गणेशोत्सव काळात तरुण मंडळांचे कार्यकर्ते आणि नागरिकांनी नियमांचं पालन करावं, कायदा सुव्यवस्थेला बाधा पोहोचवणाऱ्या घटना टाळाव्यात, असं आवाहन पोलीस उपअधीक्षक आप्पासाहेब पवार यांनी केलंय. पन्हाळा इथं आयोजित शांतता कमिटीच्या बैठकीत आणि गणराया अॅवॉर्ड वितरण प्रसंगी ते बोलत होते. प्रशासनानं घालून दिलेल्या नियमांचं काटेकोरपणे पालन करत गेल्या वर्षी समाज प्रबोधनपर उपक्रम आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणाऱ्या मंडळांचा पन्हाळा पोलीस ठाण्याच्या वतीनं गणराया अॅवॉर्ड देऊन सत्कार करण्यात आला. प्रथम क्रमांकाचं बक्षीस तिरपण इथल्या सिद्धिविनायक तरुण मंडळाला देण्यात आलं. दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस येवलूज इथल्या यशस्वी तरुण मंडळाला, तर तिसऱ्या क्रमांकासाठी पन्हाळा इथल्या धर्मवीर तरुण मंडळाचा गौरव करण्यात आला. कोतोलीतील गणेश कला क्रीडा मंडळ, उंड्री इथलं जय शिवराय तरुण मंडळ, माळवाडी इथला सहारा ग्रुप, कसबा ठाण्याचं रणझुंजार तरुण मंडळ, पन्हाळ्यावरील हिंदवी मित्र मंडळ, वाघवे गावचे विश्वशांती तरुण मंडळ आणि इब्राहिमपूर पेठ इथल्या सावकार मित्र मंडळाला उत्तेजनार्थ पारितोषिकं देऊन गौरवण्यात आलं. यावर्षी गणेशोत्सवात डीजे, डॉल्बी आणि लेसर किरणांचा वापर करू नये, तसंच गणेशोत्सव शांततेत साजरा करावा, असं आवाहन पोलीस उपाधीक्षक आप्पासाहेब पवार यांनी केलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बोंबले, नायब तहसीलदार संजय वळवी यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी पोलीस उपनिरीक्षक महेश कोंडुभैरी, कॉन्स्टेबल सचिन पाटील यांच्यासह गणेशोत्सव मंडळांचे कार्यकर्ते उपस्थित होते.